काळ आला होता पण वेळ आली नव्हती. दैव बलवत्तर म्हणून जीव वाचला. देव तारी त्याला कोण मारी असं आपण अनेकदा बोलतो किंवा ऐकतोही, पण याची प्रचिती देणाऱ्या घटना घडतात तेव्हा आपला विश्वास अधिक दृढ होतो. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेत बचावलेला विश्वास रमेश कुमार तुम्हाला आठवतो का? आता असाच आणखी एक जण एका मोठ्या अपघातातून बचावलाय. अर्थात तो एकटाच या अपघातात बचावलेला प्रवासी आहे. हे घडलंय सौदी अरेबियामध्ये झालेल्या बस अपघातात. सौदी अरेबियामधल्या मक्का मदिना महामार्गावर एका बसचा अपघात झाला आणि 42 भारतीयांचा मृत्यू झाला. पण सुदैवानं यात एक प्रवासी बचावलाय. तो कसा बचावला यामागचं कारणही आश्चर्यकारकच आहे. हा भीषण अपघात कसा झाला आणि इतक्या मोठ्या संकटातून एकटाच प्रवासी कसा बचावला, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat.com वर. तारीख 17 नोव्हेंबर, ठिकाण सौदी अरेबिया. मदिना महामार्गावर एका बसला भीषण अपघात झाला. या बस अपघातात 42 भारतीयांचा मृत्यू झाला, ज्यात 20 महिला आणि 11 मुलांचा समावेश आहे. हे सगळे प्रवासी मक्का इथं उमराहचे विधी पूर्ण करून मदिनाला जात होते. यात्रेकरूंची ही बस मदिना महामार्गावर एका डिझेल टँकरला धडकली आणि काही क्षणातच बसनं पेट घेतला. मध्यरात्री ही घटना घडली. अचानक लागलेल्या आगीत प्रवाशांना जीव वाचवण्याची संधीही मिळाली नाही, पण सुदैवानं एका प्रवाशानं आपला जीव वाचवला. या अपघातात 24 वर्षांचा मोहम्मद अब्दुल शोएब हा एकमेव प्रवासी जिवंत राहिलाय. त्यामागचं कारण आहे त्याचा निद्रानाश. या एका कारणामुळे शोएबचा जीव वाचलाय. अपघात झाला तेव्हा बसमध्ये सगळे प्रवासी गाढ झोपेत होते, पण शोएबला मात्र झोप येत नव्हती. झोप येत नसल्यानं शोएब ड्रायव्हरच्या शेजारी असलेल्या सीटवर गेला आणि वेळ घालवण्यासाठी त्याच्याशी गप्पा मारू लागला. अचानक ऑइल टँकरला बस धडकली आणि बसनं पेट घेतला. प्रसंगावधान राखत शोएबनं बसमधून बाहेर उडी मारली आणि त्याचा जीव वाचला. मोहम्मद शोएब हा हैदराबादच्या झिर्रा इथल्या नटराज नगर कॉलनीतला रहिवासी आहे. शोएब त्याचे पालक अब्दुल कादिर आणि गौसिया बेगम यांच्यासह आजोबा आणि काकाच्या कुटुंबासोबत सौदी अरेबियाला गेला होता. अपघातानंतर लगेचच शोएबनं घरी फोन करून अपघाताबद्दल माहिती दिली. शोएबनं बसमधून उडी मारल्यानं तो जखमी झाला आणि सध्या तो मदिना इथल्या जर्मन रुग्णालयात दाखल आहे असंही त्यानं कळवलं. नातेवाईकांनी ही माहिती दिली. या भीषण घटनेनंतर शोएबसोबत नेमकं काय घडलं याबाबत नातेवाईकांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
आग की आईना फोड़ के बच्चा हमारा शोएब बोल के हमारी गली का ही बच्चा है, वह आईना फोड़ के बोलते तो बस में से कूद गया और ड्राइवर कूद गया और 42 लोग बोलते उसी में थे, उसमें से कोई भी बाहर नहीं निकले। अब उन लोगों का क्या कंडीशन है, क्या है, कुछ भी नहीं मालूम हुआ अभी तक। हम लोग को अभी असद साहब को फ़ोन करे तो असद साहब बोलते सो मालूम करके वहाँ का अपडेट देते बोल के आधा घंटे में देते बोल के बोले। और बोलते सो यहाँ से जाने के लिए हम अभी उनके घर वाले तो उनके बच्चे वगैरह जाने की कोशिश कर रहे, वीज़े के लिए बोलते सो पासपोर्ट ला के दिए, वो वीज़ा जल्दी करके भेजा है तो जाने। मोहम्मद बुरहानुद्दीन।
शोएब का अभी तो बात करके उन्हें अपडेट दिए तो हम लोग को मालूम हुआ. यहाँ पे हम लोग यहाँ पे आए तो अभी शोएब का भी हाथों जले गए थे, सर को मार लगा बोल के तला है.
सौदी अरेबियाच्या या बस अपघाताबद्दल देशभरातून हळहळ व्यक्त केली गेली आहे. भारतीय दूतावास सौदीच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात असल्याची माहिती केंद्र सरकारने दिली आहे. पण भीषण अपघातात एकटा शोएब बचावलाय, त्यामागं त्याची न आलेली झोप हे कारण ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतंय. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.